प्रारूप मतदार याद्यांबाबत महाविकास आघाडीचा निषेध. पालिका गेटबाहेर प्रतिकात्मक मतदार याद्या जाळत निवडणूक विभागावर निशाणा. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने आगामी निवडणुकांसाठी जाहीर केलेल्या प्रारूप मतदार याद्यांमध्ये गंभीर त्रुटी असल्याचा आरोप करत महाविकास आघाडी आक्रमक झाली आहे. याद्यांमधील अनियमिततेचा निषेध म्हणून महाविकास आघाडीच्या नेत्यांनी महापालिकेच्या प्रवेशद्वारासमोर प्रतिकात्मक मतदार याद्या जाळत निवडणूक विभागावर कठोर टीका केली. महाविकास आघाडीच्या नेत्यांनी आरोप केला आहे की भाजपच्या सूचनेनुसारच निवडणूक आयोग व महानगरपालिका प्रशासन याद्या तयार करत आहे. त्यामुळे याद्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर चुका, दुबार नावे आणि संशयास्पद बदल दिसत आहेत. अशा त्रुटीपूर्ण याद्या घेऊन आम्ही निवडणुकीला कसे सामोरे जाणार, असा सवाल करत आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी प्रतिकात्मक मतदार याद्या जाळून तीव्र निषेध व्यक्त केला. निवडणूक विभागाने प्रथम याद्यांमधील सर्व त्रुटी दूर कराव्यात, त्यानंतरच निवडणुका जाहीर कराव्यात, अशी मागणीही महाविकास आघाडीच्या नेत्यांनी केली आहे.
निवडणूक आयोग होश में आओ, निवडणूक आयोग होश में आओ.
अरे लोकशाही में दादागिरी नहीं चलेगी, नहीं चलेगी. शाही में हिटलरशाही. महाविकास आघाडीचा
मी आत्ताच आम्ही बोललो की जर भाजप या ह्याच्यासाठी सामील झालं असेल तर आम्ही हाच मुद्दा, म्हणजे आमचे राहुल नेते राहुल गांधी पण हाच मुद्दा सांगतात की वोट चोरी होतीये. वोट चोरी होते जर हे भाजपला मान्य असेल तर नक्की स्वागतार्ह आहे. आम्ही त्यासाठी तर इथे निषेध करतो. आणि आता जे काय आपण बघतो नगर परिषदेच्या ज्या निवडणुकांचे जे आता उमेदवारी झाली तर बऱ्याच बऱ्याच ठिकाणी भाजप बिनविरोध निवडणूक आलेला आहे. हा कशाच्या जोरावर चाललाय? जर असं जर असेल तर तुम्ही लोक निवडणूक घेऊच नका. म्हणजे याचा अर्थ लोकशाही
केला असेल भाजपने विरोध का केला असेल मग?
भाजपने विरोध करायचा त्यांना दाखव दाखवायचं असेल, एक तोंड तोंडी दाखवणं आहे की आमचा आमच्या बाबतीत पण अन्याय होतो असं त्यांना दाखवायचं असेल. पण मला असं वाटतं जर अन्याय होतोय तर आम्ही त्याच्या विरोधातच लढतो आहोत. आणि एक प्रकारे मतदाराचा हक्क तुम्ही हिरावून घेताय. मतदान मतदार हा त्याच्या त्याच्या वोटच्या मार्फत मतदान एक उमेदवार निवडून देतो. जर तो हक्कच तुम्ही हिरावून घेतला, तुम्ही तुमच्या पद्धतीने जर मतदार यादी करतात, बऱ्याच ठिकाणी असं आन्सर बघितलं आम्ही की तीन ते चार हजार मतदार वाढले आहेत आणि आधीचे जुने मतदार जे नेहमीचे आहेत ते डिलीट झाले. आणि असं प्रत्येक ठिकाणी प्रत्येक बूथवर साधारण तीस ते चाळीस मतदारांची तफावत होती. म्हणजे तीस ते चाळीस मतदार ऍड झाले, तीस ते चाळीस मतदार त्याच्यातनं डिलीट झाले. अशा वेळेला तो साधारण तो डिफरन्स प्रत्येक ह्याच्यामध्ये प्रभागामध्ये तीन ते चार हजाराचा डिफरन्स असेल आणि हाच डिफरन्स विजय किंवा निवडणूक हारण्यासाठी कारणीभूत ठरतो. डॉक्टर मनीषा गरुड, काँग्रेस पक्ष.
ते हो. पण इथं तशीच वेळ आलेली आहे.
नाही, महाराष्ट्रभर अशी परिस्थिती आहे आणि महानगरपालिकेने या ज्या याद्या प्रसिद्ध केलेल्या आहेत सार्वत्रिक निवडणुकीच्या, त्यामध्ये प्रचंड असा गोंधळ आहे आणि गोंधळ नाही तर या प्रभागाच्या मतदार त्या प्रभागात, त्या प्रभागाचे मतदार या मतदार, विशेष करून मुस्लिम मतदार, दलित मतदार यांचं ट्रान्सफर झालेलं अनेक ठिकाणी आहे. अनेक आता कार्यकर्त्यांनी याद्या आणलेल्या आहेत आणि या याद्या तपासून पाहिल्यानंतर त्यांना असं आढळून आलं की ज्या ठिकाणी हे भाजप विरोधात जे मतदान आहे त्यांनी इतर वार्डात ते ट्रान्सफर केलेले आणि म्हणून या ठिकाणी महाविकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी या याद्यांचं दहन केलेलं आहे. आणि
भाजप तर म्हणते की भाजप म्हणते घोळ झालाय मतदार याद्यामध्ये.
मग त्यांनी दुरुस्त करावं ना, भाजप जर म्हणत असेल तर सत्तेत असेल, सत्तेत आहे ते, त्यांनी दुरुस्त करावं आणि या मतदार याद्या चांगल्या सदोष ज्या आहेत त्या निर्दोष करून लोकांसमोर आणाव्यात आणि इलेक्शन घ्यावं. दूध का दूध पाणी का पाणी होईल त्या ठिकाणी. आणि अशा प आणि ह्या ज्या मतदार याद्या त्या मागच्या जी विधानसभा झालेली आहे त्या विधानसभेच्या या याद्या आहेत आणि ह्याच याद्या फोडलेल्या आहेत आणि प्रभाग वाईज केलेल्या आहेत. आणि म्हणून हे जे इलेक्शन महाराष्ट्र शासनाने ज्यावेळेस विधानसभेचं घेतलं होतं ते इलेक्शन देखील याच पद्धतीने दोनशे बत्तीस आले कसे, त्यांचे दोनशे बत्तीस आले कसे, हा फार मोठा संशय आहे आणि फार मोठ्या प्रमाणात मत चोरी झालेली आहे आणि ते सिद्ध झाले, अनेक वेळा सिद्ध केलेले आहे. आणि राहुल गांधींनी हा जो विषय हा संपूर्ण देशाच्या कानावर घातलेला.
आक्रमक पवित्रा घेतल्यानंतर
खरं तर आम्ही दोन हजार सतराला महानगरपालिकेच्या निवडणुकांना सामोरे गेलो. त्याच्यानंतर दोन हजार एकोणीसची विधानसभा आणि लोकसभा झाली. त्यानंतर दोन हजार चोवीसची पण विधानसभा आणि लोकसभा झाली. दोन हजार सतरा पासून जे मतदार होते ते दोन हजार चोवीसच्या विधानसभेपर्यंत होते, परंतु आत्ताची जी काल परवा यादी आली त्याच्यातनं मी म्हणजे मी विधानसभा पण लढले. विधानसभा लढल्यानंतर लोकसभेनंतर विधानसभेपर्यंत त्याच्यामध्ये बावीस हजाराची वाढ झालेली दिसून आली. त्याच्यामध्ये दुबार वोटर बावीस हजार होते, त्याच्यामध्ये डिलीटेड वोटर साडेपाच हजार होते. आणि आता एकंदरीत विधानसभेनंतर पाहिलं पाहिल्यानंतर मी प्रभाग क्रमांक वीस मध्ये विद्यमान नगरसेविका होते, तेव्हा आता जेव्हा लक्षात आलं की साडेपाच हजार आमच्या जवळचे वोटर्स डिलीट झालेले, म्हणजे अख्खे कुटुंबाच्या कुटुंब त्याच्यातनं डिलीट झाले ज्यांनी दोन वेळा लोकसभेला आणि दोन वेळा विधानसभेला मतदान केलेलं आहे. मग या सगळ्या याच्यातनं पर्पजली काही ठराविक आडनावं असा आमचा आरोप आहे, काही शेख वगैरे बघून.
पर्पजली कोण करतंय असं वाटतं?
हा ऑफकोर्स ऑफकोर्स भाजप करतोय.
पर्पजली कोण करतंय?
त्यांना इन्सिक्युरिटी आहे, त्यांना भीती आहे की जर आता लोक रस्त्यावर उतरलेली आहेत, लोकांनाही समजलेलं आहे की कशा पद्धतीने भाजप सत्तेत येतंय आणि त्याच्यामुळे त्यांना माहिती आहे की सेक्युलर विचारधारेचा वोटर कुठला आहे आणि त्या विचारधारेचा वोटरच पर्पजली डिलीट करण्यात आलाय. बरेचसे बहुजनांचे आडनावं त्याच्यातनं डिलीट करण्यात आलेले आहेत, बरेचसे मुस्लिम्स त्याच्यातनं पर्पजली डिलीट करण्यात आलेले आहेत आणि अशा प्रकारे त्यांनी दबाव टाकून म्हणजे खरं तर एका अर्थाने त्यांची अ, निवडणूक आयोगाबरोबरच महायुती आहे, बाकीचे पक्ष फक्त नावासाठी घेतलेत आणि निवडणूक आयोग सुद्धा जसं भाजपला पाहिजे तशा प्र- पद्धतीने त्यांचं स्लीपिंग पार्टनर असल्यासारखा त्यांचा रोल निभावतात आणि कुठेतरी हे सगळं थांबलं पाहिजे. जर तुम्हाला सगळंच तुम्हाला वाटतं तुमच्या हातात आहे, केंद्रात तुमची सत्ता आहे, राज्यात सत्ता आहे, मग महानगरपालिकेमध्ये इतक्या चुकीच्या पद्धतीने तुम्ही कसं काय लोकांना वेठीस धरून या प्रकारचं हे करू शकताय? तर यामुळे आम्ही सगळेजण आक्रमकपणे, असं असेल तर कोणीही विरोधात लढायला तयार होणार नाही आणि मग सगळ्यांनाच वाटेल भाजपमध्ये जावं. आणि एकशे अठ्ठावीस काल परवाचे त्यांचे नारे आहेत, आपकी बार सौ पार. मग इतका आत्मविश्वास त्यांना येतो कुठून? एकही विश्व विश्वासाचं काम या शहरात त्यांनी केलेलं नाही, एकही विकासाचं काम केलेलं नाही, जनतेला आवडेल असं कोणतंही काम केलेलं नाही, मग इतका त्यांना आत्मविश्वास कशावर आहे? यामुळे आम्ही संतप्त होऊन या याद्यांची इथे होळी केलेली आहे.
ताई.